जय श्रीराम, जय गोमाता, जय गोपाल. आपण आता खानापूर मार्गे बाजारवाडी धावडी म्हणून रस्ता आहे, त्या रस्त्यात जाताना बघा इथं सुंदर असं गणपती मंदिर आहे. आम्ही गावकरी मंडळी जरा काही कारणानिमित्त इकडं फिरायला आलो होतो. तर इथं येता येता आमचे गावचे माजी सरपंच शिवाजीराव सासवडे म्हणले उत्तम गणपती मंदिर आहे, आपण दर्शन घेऊ. मग आम्ही जरा बघायला आलो, पण अप्रतिम मूर्ती आहे. हे बघा, हे राष्ट्रपती पुरस्कार मिळालेले माजी सरपंच हे नारायणराव पवार सदस्य होते गाव ग्रामपंचायत रावडी. असं सगळं गणित आहे. ही गणपतीची मूर्ती किती अप्रतिम आहे बघा. ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी आवर्जून या. परिसर फार छान आहे, बघण्यासारखी गोष्ट आहे. आवर्जून आठवणीने या. परिसर अतिउत्तम सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे आणि ट्रिप पण होऊ शकते आणि गजाननाचं दर्शनही होऊ शकतं. असा छान आणि निसर्गरम्य अप्रतिम असा देखावा आहे. मंदिर अतिशय छान आहे. अशी सगळी गणितं आहेत. बाकी काही जास्त आता सांगत नाही, पण पाऊस पडतोय. जय गोमाता, जय श्रीराम.